खरं धर्म काय आहे? की आपल्या ग्रंथामध्ये दिलेला आहे. ग्रंथाचा वाचन आणि पठन करावा लागेल तर धर्म आपल्याला कळेल. धर्म दया, क्षमा, करुणा, प्रेम हा धर्म आहे. त्याच्या पुढचा अजून मी सांगतो, पैगंबर मूसा अलैहिस्सलाम होते. देवानी काय केलं, त्यांच्या काळामध्ये एक कुत्रा होता, कुत्रा, आणि त्या कुत्र्याला पाण्याची प्यास लागली होती, तहान लागली होती. आणि एक बाई होती, चरित्राने चरित्रहीन बाई होती ती, चरित्र काही बरोबर नव्हता, पण त्या कुत्र्याला पाणी पाहिजे उन्हाळ्याच्या टोकामध्ये. त्या बाईनी, ते चरित्रहीन बाई असून सुद्धा त्याच्या मनामध्ये त्या कुत्र्यासाठी प्रेम आला आणि त्या बाईनी मेहनत करून त्या गावामधून विहिरीतून कष्ट करून पाणी काढलं आणि त्या कुत्र्याला पाणी पाजलं. देवाने आकाशावरून हे बघितलं आणि त्या बाईला क्षमा करून त्याला मुक्ती दिली आणि त्याला स्वर्गामध्ये स्थान दिलं. हा धर्म आहे. म्हणजे कुत्र्याला सुद्धा पाण्याची सोय करणं हा धर्म आहे. आलं लक्षात? आणि आपण काय करतो, माणसा माणसामध्ये भांडणं लावून आपण धर्माचा हा धर्म नाही, अधर्म आहे. धर्म आणि अधर्म ओळखण्यासाठी खूप बारकाईने तुम्हाला ज्ञानची आवश्यकता आहे आणि तो ज्ञान तुम्हाला वेदामधून, गीतामधून आणि कुराणमधून वाचावा लागेल. सर्वात पहिले ईश्वर कोण आहे आणि किती हे तुम्हाला समजून घ्यावं लागेल. मध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे, एकम ब्राह्म द्वितीय नास्ते नेहना नास्ते किंचन. एकम ब्राह्म म्हणजे निर्माता सृष्टीचा एक आहे. एकम ब्राह्म द्वितीय नास्ते, दुसरा नाही, नेहना नास्ते किंचन, नाही नाही अजिबात नाही, फक्त देव एक आहे. किती आहे? देव फक्त एक आहे. त्याच्यानंतर सांगितलेलं आहे नातस्य प्रतिमा असती, त्याची कुठलीही प्रतिमा नाही. आणि तोच कुराणमध्ये सांगितलेला आहे ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह. काय अर्थ आहे? नाही कोणी भक्तीस पात्र, भक्तीस पात्र फक्त एक परमात्मा आहे. आता काही लोकांना भाषा कळत नाही. आपली भाषा कोणती आहे? मराठी आपली भाषा आहे. आपण महाराष्ट्रीयन आहे, आपली भाषा मराठी आहे. आता एक उदाहरण देतो मी. ही बॉटल होती, दाखवा बरं. याला हिंदीमध्ये म्हणतात जल, मराठीमध्ये पाणी आणि इंग्रजीमध्ये वॉटर. पाणी, जल, वॉटर, तीन भाषेमध्ये तीन नाव आहे. शिक्षित लोक आहे, शिकलेले लोक आहे, जर त्यांनी याला वॉटर म्हणलं तर त्यांना राग येणार का?
येणार का राग? वॉटर म्हणलं का पाणी म्हणलं का जल म्हणलं? ते म्हणलं हो, हे पाणी पण आहे, वॉटर पण आहे, जल पण आहे. हे भाषेचं अंतर आहे. तसंच ईश्वर, परमेश्वर, परमात्मा, गॉड आणि अल्लाह हे एकच शक्तीचा वेगवेगळ्या भाषेमधील नाव आहे. हे तुम्हाला समजून घ्यावं लागेल. आणि आपण सर्वजण, सगळे माणसं एक आई वडिलाची संतान आहे, हे ज्ञान ग्रंथात दिलेलं आहे. वसुधैव कुटुंबकम हे ऐकलं का तुम्ही? याचा अर्थ काय आहे की सर्व कुटुंब, सर्व माणसं आणि सर्व जग देवाचा कुटुंब आहे, ईश्वरी कुटुंब आहे. त्याला अरबीमध्ये सांगितलेलं आहे अल खलकु अयालुल्लाह, सारी मखलूक अल्लाह का खानदान है. याचा अर्थ जे ग्रंथ मध्ये दिलेलं आहे सगळ्या ग्रंथामध्ये, पण आपण ग्रंथ वाचतो का? आपण ग्रंथ वाचलीच नाही, त्यामुळं हे संभ्रम निर्माण झालेलं आहे, आहे का नाही? तर ईश्वर एक आहे.
या ठिकाणी स्वागत करतो.
त्याच्यानंतर
अत्यंत चांगला योग आज पारध पोलीस स्टेशनच्या वतीने घडवून आणलेला आहे. मौलानांनी या ठिकाणी मार्गदर्शन करताना सांगितलं की जर आपल्याला धर्म कळाला तर भांडणं होणार नाही जाती जाती. आणि खरी गोष्ट आहे की आपल्याला धर्म कळालेलाच नाही आणि धर्म कळालेला नाही म्हणून आपण अविचाराने एकमेकाशी भिडण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यातून वाद निर्माण होऊन तो पराकोटीला जाऊन त्याचे पुढे विचित्र परिणाम होतात.
एक दूसरे से मिलाया और हम सभी लोगों से रिक्वेस्ट करते हैं कि हम एक दूसरे से मिलकर रहें. मैं सर से रिक्वेस्ट।
कार्यक्रमासाठी पोलीस ठाणे पारध हद्दीतील सर्व ग्रामीण भागातून आलेले माझे मुस्लिम बांधव, दलित बांधव, हिंदू बांधव, तसेच या मीटिंगसाठी आलेले पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, माझे पत्रकार बांधव, आज येणाऱ्या काळात पवित्र रमजान महिना, ईद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती तसेच रामनवमी यांचे औचित्य साधून पोलीस स्टेशन हद्दीत शांतता अबाधित राहावी यासाठी आपण सर्व धर्मातील लोक पोलीस स्टेशन येथे आयोजित केलेल्या इफ्तार पार्टी व शांतता कमिटीची बैठक यासाठी आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलेले आहे. याबद्दल मी आपल्या पोलीस स्टेशनच्या वतीने आपले आभार मानतो. सध्या चालू असलेल्या रमजान महिना, ईद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती व रामनवमी हे सण उत्सव आपण सर्व धर्मातील लोकांनी एकमेकाच्या सहवासात, सानिध्यात सण उत्सव साजरे करायचे आहे. प्रत्येकाने एकमेकाच्या सण उत्सवामध्ये सहभाग घ्यायचा आहे. सध्याच्या या सोशल मीडियाच्या सोशल मीडियावरून वेगवेगळ्या धर्माबद्दल जे काही अपप्रचार केले जात आहे त्याच्याबद्दल आपण सर्वांनी थोडी प्रचार करण्याचा अधिकार आहे, परंतु दुसऱ्या धर्माबद्दल काहीतरी चुकीची भावना प्रेरित करून काहीतरी वेगवेगळ्या धर्मामध्ये वाद निर्माण होईल की ज्यामुळे कायदा सुव्यवस्था निर्माण होईल असं कोणीही करू नये, यासाठी एक पोलिसांमार्फत आपल्याला आव्हान आहे. तसेच
लोग जाने का निज़ाम न बनाए. यहाँ पर भी नमाज होगी, यहाँ पर भी नमाज होगी, इधर उधर ना जाए, नमाज ना छोड़े.
वा वा. गावाकडे येईल.
थोड़ा सा इफ्तार हमारे शिंकर सर.
एक हा ना, एक मिनिट फक्त एवढी विजल घेऊन घेऊया मग.